कॅमेरा साईड रेडी, शूटिंग घ्या.
हा हा
हे दाखव कुठे गेले आणि ते काय पोते पिते काढायचं तर काढा. जा जरा हाल लवकर लवकर.
त्याच्यामध्ये गेलेलं आहे का? नमस्ते मित्रांनो, मी सर्पमित्र राघवेंद्र चव्हाण. आज आपण एम I D C भागामध्ये विजय ड्राय फ्रूट्स या ठिकाणी रेस्क्यूसाठी आलो आहोत. हे गोडाऊनमध्ये बरोबर ह्या जे पोते आहेत का डायमंडचे, ह्याच्या मध्यभागी एक साप गेलाय. मग आता बघू आपण साप कोणता आहे आणि त्याला रेस्क्यू करूया. आता हा पसार तर जास्त आहे आणि गोडाऊनमध्ये साप येण्याचं मेन रिझन म्हणजे उंदीर. उंदरासाठी कॉमनली साप येत राहतात. तर आपण बघू आणि साप काढायचा प्रयत्न काढूया. आता नवीन पॅकिंग आहे याची. आधी बॉक्सेस होते ना, नाही इकडे गेलो तुम्ही.
दिसला का नाही नाही तुम्ही वरच.
सेव्ह कर, सेव्ह कर, सेव्ह.
हा, तिथं ठेवायचे का? आणा लवकर.
भैया आता कोण बोलू नका.
आपण म्हणला मायला लय.
मित्रांनो, आपण इथले जेवढे बॉक्सेस आहेत तेवढे काढले. साप बसला तर कुठे माहिती का? बरोबर याच्या बॅक साईडला. आता फक्त बघा, त्यांना अटॅक करायचं कसं म्हणजे पळायला नाही तर बघणार तर अटॅक करायला बघणार. इंडियन स्पेक्टल कोबरा आहे हा.
हिरवळ असं काय वाटत नाही, कोबरा आहे.
ओरिजिनल बाड आहे तात्या.
घ्या घ्या शूटिंग.
मामा खिशात धरतो म्हणलं की तुम्ही तर असले.
कुठं आहे ते? खिसा खिसा दाखवा. इंडियन कोबरा आले.
हो, मागून ती हे आहे खसका.
भैया उंदराच्या शोधामध्ये आलेला आहे हा नाग.
कोबरा आहे कोबरा.
एवढं करण्याचं रिझन, आम्ही जसं रेस्क्यू करतो मित्रांनो तसं रेस्क्यू करायचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्या जीवावर येऊ शकते धोका. न्यूरोटॉक्झिक नावाचं विष याच्या दातामध्ये असते. आता हा तर साप कोणाला चावला तर नर्वस सिस्टीम म्हणजे मेंदूवर, मेंदू नंतर स्पायनल कॉर्ड ह्याच्यावर अटॅक केला जातो याच्या विषाचा प्रभाव, आणि त्यानं त्या माणसाला पॅरालिसिस नाहीतर जास्त प्रमाणात तर विष टाकलेला असेल तर तो माणूस मरू देऊ शकतो. आणि कधीही साप असे कोणतेही चावले तर कोणत्या तांत्रिक कोण विष आपलं सापाचं विष उतरणार असं कोणत्या माणसाकडे जायची गरज नाही, कारण त्यासाठी भारत सरकारने अशा गोष्टी होऊ नये त्यासाठीच एस आपल्या सिव्हिल हॉस्पिटल जी गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे तिथं ट्रीटमेंट फ्री ट्रीटमेंटसाठी हे केलेलं आहे. औषध ए सी म्हणून असतं ते दिलेलं आहे. तुम्ही बघा, तुम्ही फक्त माझ्या पायाचं मी हालचाल करतोय तर त्यांना चावायचा प्रयत्न करतोय. आता उन्हाळ्याची सुरुवात सुरू झालेली आहे आणि जास्त प्रमाणामध्ये असे नाग नागाचे जोड भेटण्याचे रिझन आहे, कारण की ह्या दिवसामध्ये डायरेक्ट पकडायला जाऊ नका, ते तुम्ही एकतर जाती ओळखायला शिका, कारण मोस्ट ऑफ the केसेसमध्ये लोक सर्पमित्रांना कशाला बोलवायचं ह्या दृष्टिकोनाने स्वतः पकडायला जातात आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात त्यांना सापाचा बाईट होत राहतो. कुठे सर्पमित्राचा जवळची सर्पमित्राचा कॉल लागत नसेल तर महाराष्ट्र वन विभाग एकोणीस सव्वीस ह्या नंबरशी संपर्क करा, जेणेकरून जेणेकरून वन विभाग त्या ठिकाणी येऊन त्या सापाला सुरक्षित पद्धतीने पकडून पकडून घेऊन जाऊ जाऊ शकतील. सेवा खाली अडवून.